नमस्कार मंडळी, तर आम्ही आता आलेलो गावाला. आता इथे आपण बघतोय केळीची शे- शेती आहे, केळीची मस्तपैकी लागवड केलेली आहे. तर आपल्या बरोबर आहेत महेंद्र कुटे आणि खांडे पाहुणे आमचे.
खांडे पाहुणे.
तर ते आपल्याला ह्या केळीच्या लागवडीबद्दल आपल्याला माहिती देतील. तर सांगा, ही केळीची लागवड म्हणजे कशी केली, क- त्याची कशी रोपं मिळतात, त्याचं वर्ष, म्हणजे थोडक्यात ओव्हरऑल थोडीशी माहिती द्या आम्हाला.
अं, केळीची लावणी जून मध्ये केली ना?
हा, जून
हा, जून मध्ये करतात. जून मध्ये म्हणजे तसं प्रत्येकाच्या याच्यावरती मे महिन्यात करतात, जून मध्ये करतात.
हा हा.
आणि लावल्यानंतर आठव्या नवव्या नवव्या महिन्यामध्ये येण चालू होते.
अच्छा.
हा. आणि तिथून पुढं म्हणजे बाराव्या महिने बारापर्यंत कटिंग होऊन जातं केळी.
अच्छा.
कटिंग होऊन जातं.
अच्छा, म्हणजे आणि याचं म्हणजे किती किती वर्षाचं आयुष्य किती असतं या केळीच्या झाडाचं?
एक एक वर्ष तुम्ही एक पीक घेतल्यानंतर परत त्याच्या बाजूचे पिले येतात तर तो राखून परत एक वर्षाचं घेऊ शकता, डबल दुरीला घेऊ शकता.
अच्छा. अच्छा, म्हणजे साधारण आपण किती वर्ष, म्हणजे आता हे एक दिसतंय आपल्याला एक जे झाड आहे ते किती वर्षापर्यंत आपण क- करू शकतो त्याची शेती?
हा, हे एक वर्षापुरतं असतं पहिले. एक वर्षानंतर त्याचं कटिंग होतं आणि कटिंग झाल्यानंतर त्याचं परत राखलं जातं, परत ते एक वर्षासाठी असतं असं.
अच्छा. हम्म. हम्म. अच्छा, मग म्हणजे ते किती कंटिन्युएशन मध्ये आपण करू शकतो?
दोन वेळा, दोन वर्षच फक्त, दोन वर्ष
दोन वेळा करू शकतो.
दोन वेळा
दोन वेळा करू शकता.
अच्छा, आणि मग एका <clears throat> आता हे किती क्षेत्र असेल, हे साधारण किती एकरचं असेल?
दीड एकर असतं ना, दीड एकर, दीड
दीड, हा, दीड एकर.
दीड एकर असेल.
एकर.
आणि मग प्र- एका झाडाला म्हणजे किती घ- घड येतात?
नाही, एकच गडा असतोय आणि ते वजनावर डिपेंड आहे.
एकच घड असतो.
तुम्ही खत माती किती प्रमाणात आहे त्याच्यावर.
हा हा.
कधी तीस किलो भरतो, चाळीस किलो, वीस किलोचा पण गड भरू शकतो, जसं तुमची निगा ठेवशाल त्याच्यावरती.
हा हा. अच्छा, आणि मग ते एका घडाला किती केळी असतात साधारण?
नाही, एका ख- माझ्यामध्ये लय तर लय अकरा बारा फाण्या धरू शकता तुम्ही तिथं.
बारा बारा बारा
अच्छा.
अकरा बारा फाण्या, काय काय वेळ पंधरा पंधरा फाण्या असतात, पण ते तेवढं ठेवून मतलब नाही ना त्याचा.
हा हा.
म्हणजे फुगवण झाली पाहिजे त्याची.
हम्म हम्म. बरोबर आहे. आणि मग ही केळी आपण क- कुठल्या मार्केटमध्ये वगैरे जाते?
लोकल मार्केटला जातात.
<clears throat> लोकल मार्केटला म्हणजे आपलं पुणे म्हणा, मुंबई म्हणा.
लोकल नाही नाही, इथं ग्रामीणलाच खपतात.
नाही नाही. अच्छा, इथे याच्या इकडे ग्रामीणलाच जातात.
ग्रा ग्रामीणलाच खपतात ते.
बरं, छान छान. अजून?
आणि एस आणि ज्या चांगले एसपोर्टच्या क्वालिटीचे पिवळे एसपोर्टला जातात बाहेर गावी.
अच्छा, असं. हा हा हा. तर छान मस्तपैकी समोर बघ इकडे छानपैकी
केळीला मार्केट चांगलं आहे, चौदा पंधरा रुपये आहे मार्केट.
ते दाखव.
केलेली इकडे शेती. इथून आपण पण दाखव एकदम मस्त पैकी. हे बघ, <clears throat> एका एका लाईनीत म्हणजे केलेली आहेत बघ केळी, बघ किती छानपैकी.
हा, हम्म.
म्हणजे इकडून आपण समोरून जर बघितलं तर असं हे बघ तिकडचं टोक दिसतंय है ना.
हम्म.
<laughs>
खाली आपले.
मला एक सांगा, हे कसं कळतं की हे आता केळीचं झाड फिनिश झालंय, म्हणजे आता नवीन यायचं की काय करायचं, म्हणजे हे कसं फिनिश?
हम्म.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, याचं पूर्ण वाढ
हा.
पूर्ण पूर्ण.
होऊन नंगर कटिंगला आले ना, तो आपल्याला समजतो त्याच्यात काही फुगवण झाली. बाराव्या महिन्यात त्याचं ओकेच होतंय. त्याच्यानंतर नंगर कटिंग केला ना आपण या, तर
हम्म.
हा.
नंतर मग त्याची नंगर कटिंगच्या आधी याचे पिल ठेवायचे, असे एवढले वाढतात असे.
एकच दार आहे का?
हे काय ठेवलंय तुम्ही? हे तुम्ही ठेवलंय की हे आपोआप झालंय?
ना, आपोआप येत.
नाही, ते ऑटोमॅटिक येतं त्याची पिलं, ते पण कटिंग करीत राहायचे. जेव्हा ठेवायचंय ना
हा.
हम्म.
तेव्हा मग ठेवायचं, तोपर्यंत कटिंग कर कटिंग करायचं.
तोपर्यंत कटिंग करायचं. ओके.
हम्म.
आणि मग तो हे फिनिश होऊन मग तो नवीन येईल
हा ना,
हा.
आणि सेम सारखं होईल.
Okay okay okay.
हम्म.
हा, दोनदा.
दोनदा करू शकतो आपण दोन.
हे बघा, ह्या बाजूला पण आली आहे ना तीन.
नाही, एकच ठेवायचं. हा.
आणि
पहिल्या म्हणजे याच्या अर्थी माझ्या मताने दहा एक वर्षापूर्वी ना ह्याच वावरामध्ये ना सहा वेळा घेतलं होतं.
हम्म.
सहा सहा वर्ष एकच केळी होती.
अच्छा.
सहा वर्ष याच वावरात हा.
हम्म. सहा वर्ष.
हा हा.
सहा वर्ष निघले होते मी एकदा लावलं सहा वर्ष. ती आता वातावरण राहिले नाही तसं आता पहिल्यासारखं, म्हणजे एवढं वातावरणामध्ये बदल झाला.
हम्म.
असं.
बरं, आता मला सांगा, आपला हा जुन्नर हा पूर्ण भाग आहे,
हम्म.
हा.
तो बिबट्या बिबट्याचं इथं वावर आहे, तर
अरे रात्रीचं येतो वा, बिबट्या असतो की
रात्रीच आहे ते.
शेती वगैरे करताना तुम्हाला कधी असं समोर शे- बिबट्याचं दर्शन झालंच असेल,
रोज होतंय दर्शन आणि त्याला काय व्हायला काय ते
रोज होत आहे.
मग त्यावेळेस
रात्रीचा केळीमध्ये असतोय.
मग तुम्ही त्यावेळेस क- क- कशा प्रकारे म्हणजे ती सिच्युएशन कशी हँडल करता?
आम्ही रात्रीचं येतच नाही,
आम्ही रात्री नाही. <chuckles>
दिवसा येतो, काठी घेऊन येतो. तर आपलं दिवसा काठी घेऊन हातात येतो.
म्हणजे इथे नॉर्मली तुम्ही म्हणजे ग्रुपमध्ये जर जर जायचं असेल तर ग्रुपमध्ये म्हणजे
हा हा.
नाही परत नाही ना, ग्रुप मधले कसं आपल्या हातात काठी ठेवायची.
दोघं तिघ जण. हा.
काय होतं, काठी वगैरे हातामध्ये असली ना तर दिसलं तरी काय करत नाही.
अच्छा अच्छा.
तो वाकलेली माणसं असते ना, असं बसेल त्याच्या अटॅक करतो तो असा असतो.
हम्म.
मग अशा प्रकारे तुम्ही म्हणजे तिथे सावधानगी त्या प्रकारे
हा हा हातात आणि काहीतरी हा- हातात असल्याशिवाय नाही तर तो आपल्यावर करू शकतो ना आघात.
अटॅक करू शकतो.
हम्म.
तसं काळजी घ्यायची बा, तेवढं इकडे तिकडे लक्ष ठेवायचं, बाकी काय नाही दुसरं.
हा, म्हणजे थोडक्यात आपण कसं अलर्ट असलं पाहिजे, कारण शेती करणं म्हणजे आपल्याला जे अ, प्राणी म्हणजे साप झालं, विंचू झालं किंवा हे सगळे आलेच त्याच्यामध्ये.
हा, आलं आलं लय महत्वाचं. अहो ते ठीक आहे, ते दिसलं तरी आपण बाजू जाऊ, याचं नाही ना, याचं अवघड आहे बिबट्याचं.
हा, <laughs> तो अति-
हम्म.
त्याचं आता तुम्हाला तर माहिती आहे आपल्या इथे किती घटना झाल्या त्याच्या आता.
अतिशय बुद्धिवान अ, प- प्राणी आहे आणि तो कधी अटॅक करेल काय सांगू शकत नाही, त्याची चाहूल सुद्धा तो लागून देत नाही.
नाही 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 नाही. भुकवलेला असलो काय भरोसा आहे त्याचा? हा,
तर धन्यवाद, खूप छान तुम्ही माहिती आम्हाला सांगितली, मनापासून धन्यवाद.
हा.
गावाला आलो, छान आपल्याला माहिती मिळाली, मनापासून धन्यवाद.
तुम्हाला पण धन्यवाद.
हम्म.